मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर या मालिकेचा प्रोमो आज आपण बघणार आहोत. तर या मालिकेचा प्रोमो असा आहे, अर्जुन हा रूममध्ये येतो आणि सायलीला आवाज देतो आणि म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही कुठे आहात? तर सायली ही दरवाजाच्या मागे असते. सायली ही छोट्या कपड्यामध्ये ड्रेस आणि उंच टाकाची सँडल सायलीने घातलेली असते. सायलीला मात्र त्या सँडलना चालता येत नसतं आणि सायली ही व्यवस्थितपणे चालत नसतं. ते बघून अर्जुनला खूप जोरजोरात हसू येतं आणि अर्जुन खूप जोरजोरात हसू लागतो. ते बघून सायलीला राग येतो आणि सायलून ती सायली तिथून रागानेच निघून जाते. तेवढ्यातच अर्जुन हा सायलीचा हात पकडतो आणि म्हणत असतो, तुम्ही अशाच खरंच खूप सुंदर दिसता आणि सहज तुमच्या तुमच्या प्रेमामध्ये कुणीही पडेल. हे ऐकून सायली मात्र खूपच खुश होते आणि अर्जुनकडे प्रेमाने बघत असते. तर तेवढ्यातच अर्जुनचा फोन वाजतो आणि अर्जुन फोन घेण फोन घेऊन बाहेर जाण्यासाठी निघतो. तर सायलीही मागून आवाज तर सायली ही मागून आवाज देतच अर्जुनला म्हणत असते, कुणीही प्रेमात पडेल पण तुम्ही पडाल का माझ्या प्रेमात? अर्जुन मात्र स्माईल करत असतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.